नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत एनर्जी ओरॅकल कार्ड डेकमधून Sixth Chakra म्हणजेच थर्ड I chakra, Archangel Metatron या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. हे कार्ड सहावं चक्र म्हणजेच आज्ञाचक्र, थर्ड I चक्र याशी संबंधित आहे. हे चक्र अंतर्ज्ञान, इंट्युशन, मानसिक स्पष्टता, अंतर्मुखता आणि आध्यात्मिक दृष्टिकोन याचं केंद्र आहे. Archangel Metatron हे अत्यंत उच्च ऊर्जा असलेले देवदूत आहेत, जे दिव्य ज्ञान, अंतरात्म्याचा संदेश आणि मानसिक शक्ती जागृत करतात. हे कार्ड सूचित करतं की तुमचं अंतर्ज्ञान सध्या तीव्र आहे आणि तुम्ही तुमच्या तिसऱ्या डोळ्याने अधिक स्पष्टतेने पाहू शकता. आता आपण या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजेच प्रतिमेचे विश्लेषण बघणार आहोत. या कार्डमध्ये Archangel Metatron एका तेजस्वी प्रकाशमय स्वरूपात दिसत आहे. त्यांच्या कपाळावर तिसरा डोळा आणि चंद्राचं चिन्ह स्पष्टपणे दर्शवलेलं आहे, जे आध्यात्मिक जागरूकतेचं प्रतीक आहे. पांढऱ्या आणि जांभळ्या रंगाचे दिव्य तेज, क्रिस्टल्स आणि प्रकाश रेषा या सगळ्या गोष्टींमुळे सहज ज्ञान आणि उच्च कंपन व्हायब्रेशन्स जाणवतात. संपूर्ण प्रतिमा शांतता, दिव्यता आणि अंतर्गत शक्ती दर्शवते. आता आपण या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजेच प्रकाश आणि सावली बाजू बघणार आहोत. तर जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते, प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुमचा तिसरा डोळा जागृत होत आहे. तुमच्या अंतर्ज्ञानावर आणि आतल्या आवाजावर विश्वास ठेवा. मेडिटेशन, जर्नलिंग, व्हिज्युअलायझेशन यामध्ये यश मिळणार आहे. मेटाट्रॉन तुम्हाला स्पष्ट विचार आणि दिव्य मार्गदर्शन देतो आहे. आता आपण बघणार आहोत की हे कार्ड उलटं येतं, रिव्हर्स्ड येतं, तेव्हा काय होतं? तर हे शॅडो ॲस्पेक्ट्स म्हणजे सावली बाजू दर्शवतो, नकारात्मक पैलू दर्शवतो. तर हे काय सांगतंय? गोंधळ, भ्रम किंवा स्वतःवर विश्वास नसणं यामुळे अंतर्ज्ञान दाबलं जात आहे. तुम्ही बाहेरचं खूप ऐकत आहात पण आतला आवाज दुर्लक्षित करत आहात. दृष्टी अस्पष्ट वाटते, निर्णय घ्यायला अडचण होते. मेटाट्रॉन सांगतो, शांत व्हा आणि तुमच्या अंतरात्म्याशी संपर्क साधा. या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय कॉन्टेक्स्ट आहे हे आता आपण बघणार आहोत. तुम्ही सध्या कोणत्या तरी निर्णयात गोंधळलेले असाल, खूप माहिती असून सुद्धा दिशाहीन वाटत असेल किंवा इंट्युटिव्ह सिग्नल्स, ड्रीम्स, सिंक्रोनिसिटीज येत असतील, तर हे कार्ड तुम्हाला सांगतं तुमचं अंतर्मान तुमच्याशी बोलतंय. तुम्ही फक्त थोडं शांत व्हा आणि ऐका. तुमचं आत्मज्ञान, हायर सेल्फ तुमच्या पाठीशी आहे. आता या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो हे आता आपण बघणार आहोत. तुमच्या अंतरात्म्याचा आवाज दुर्लक्षित करू नका. तुमचं अंतर्ज्ञान हेच तुमची खरी दिशा आहे. Archangel Metatron तुम्हाला सांगतोय की मी तुमच्या सहाव्या चक्राला दिव्यता आणि स्पष्टतेने भरतो आहे. तुम्ही स्पष्टपणे पाहू शकता आणि योग्य निर्णय घेऊ शकता.
या कार्डच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डसोबत ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने अफर्मेशन म्हणायचं आहे. आधी मी इंग्लिशमध्ये अफर्मेशन सांगणार आहे, मग मराठीत सांगणार आहे. तुम्ही हे अफर्मेशन तुमच्या जर्नलमध्ये, दैनंदिनीमध्ये किंवा डायरीमध्ये लिहून घेऊ शकता. तर अफर्मेशन आहे, My sixth chakra is open to its perfect healthy state. My personal vision guides me and my intuitive sight is clear. आता मराठीत सांगणार आहे. माझं सहावं चक्र, आज्ञाचक्र, परिपूर्ण आणि आरोग्यदायी अवस्थेत आहे. माझा वैयक्तिक दृष्टिकोन मला मार्गदर्शन करत आहे आणि माझं अंतर्ज्ञान स्पष्ट आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.